आता मला काही कळेनासं झालंय. भिंतीवरील घड्याळ पळेनासं झालंय. आता मला काही कळेनासं झालंय. भिंतीवरील घड्याळ पळेनासं झालंय. या मनाचं चाक काही केल्या दुसरे वळेना आणि मनही कशातच रमेना. आता मला कुठेच गमेना. काही म्हणजे काहीच मला आता जमेना. यावर काहीच करता येईना. माझी अवस्था बघून जवळही कोण घेईना. माझी अवस्था बघून जवळही कोणी घेईना. दिवस सरता सरेना, रात्र काही केल्या येईना. दिवस सरता सरेना, रात्र काहीच केल्या येईना. दिवसभर आठवत होतो पण रात्रीचा प्लॅन काही आठवेना. दिवसभर आठवत होतो पण रात्रीचा प्लॅन काही आठवेना. जसजसा बाहेर अंधार पडला, जसजसा बाहेर अंधार पडला तसतसा डोक्यात प्रकाश पडला. आता मला काही जमेनासं झालंय. मला काय सांगू, कसं सांगू कळेनासं झालंय. मला काय सांगू, कसं सांगू कळेनासं झालंय. तुम्ही पण त्यातलेच की राव, तुम्ही पण त्यातलेच की राव. तरी पण तुम्हाला काहीच कसं कळेनासं झालंय?